गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. 100% हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज, चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे paratwada शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या गावंडे ज्वेलर्स, जगदंबा चौक, paratwada. Phone number 7378557777.
ज्येष्ठ गौरींचे आज होणार आगमन, महालक्ष्मीची जोरदार करण्यात येत आहे सजावट. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. Ganesh स्थापनेनंतर ज्येष्ठ गौरींचे सोनपावलांनी आगमन होते. या भक्तिमय आनंदाच्या वातावरणात महिला भगिनींचा उत्साह गगनात मावेनासा असतो. गौराई घरी येण्याच्या लगबगीने तयारी करण्यात भगिनी व्यस्त दिसून येत आहेत. हळदी चंदनाचा बोट लावलेल्या पावलांचे ठसे संपूर्ण घरात उमटवले जातात. सुबक अशी सजावट गौराईची केल्या जाते. वेगवेगळ्या दागिन्यांनी आई गौरीला सजवले जाते. महिलांची अंतिम क्षणापर्यंत सजावटीचे काम सुरूच असते. यंदाही घराघरात महालक्ष्मीच्या साहित्यांची सजावट करण्यात आली आहे. आई गौरीच्या स्थापनेचे सर्वाधिक जास्त प्रमाण ग्रामीण भागात बघावयास मिळते.
गणपती देवा सुखाचा ठेवा, आनंदी वर्षाव हाय.
आनंदाचा दिस आला, हाती हात द्या, झिम्मा फुगडी खेळूया ग या सयानो या.
रांगोळी ती काढून अंगणी, हे गौरी पूजन मांडते.
ठेवून माथा.